कोर्टाला जे आहे समजून सांगावं लागेल की बाबा ह्यामध्ये लोकांचा दोष नाही. आपण आता क्लस्टर योजना आणली ठाण्यामध्ये, गेल्या अनेक वर्षापासून डिलॅपिडेटेड बिल्डिंग म्हणजे धोकादायक इमारती असतील, इलिगल इमारती असतील, त्यांना लिगलाइज करण्याचं काम आणि त्याचबरोबर रिडेव्हलपमेंट करण्याचं काम आपण केलं.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे. कल्याण डोंबिवलीतील पासष्ट बेकायदेशीर इमारती तोडण्याचे आदेश उच्च न्यायालयाने केडीएमसीला दिले. त्यामुळे या इमारतीमध्ये राहणाऱ्या हजारो रहिवाशांच्या डोक्यावर आता कारवाईची टांगती तलवार आहे. यामध्ये या इमारतीमध्ये आपल्या आयुष्याची जमापुंजी गुंतवून घर विकत घेणारे गरजवंतच भरडले जाताना दिसतात. यामुळे तेथील रहिवासी हे संतप्त झाल्याचं पाहायला मिळतंय. आज खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी तिथे भेट देत निष्पाप रहिवाशांना दिलासा देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलंय. ते नेमकं काय म्हणाले पाहूयात.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधील पासष्ट इमारतींचा जो विषय आहे की ज्यासाठी कोर्टाने आदेश दिलेत की पासष्ट इमारती या तोडल्या पाहिजे, आणि मला वाटतं ह्या पासष्ट इमारतीमधील राहणारे नागरिक जे आहेत, जेव्हा त्यांच्या त्यांनी रूम्स घेतले, बिल्डिंगमध्ये घर घेतले, तेव्हा त्यांना वाटलं की पूर्णपणे ही बिल्डिंग जी आहे ती लीगल आहे. पेपर त्यांना दाखवण्यात आले, के डी एम सीचे पेपर असतील, रेराचे पेपर्स असतील, इव्हन दो पेपर्स दाखवून लोन देखील बँकेकडून मिळालेलं आहे. म्हणजे याच्यामधून साहजिकच लोकांना वाटणार की बाबा लीगल बिल्डिंग आहे, आम्ही लिगलमध्ये आणि लिगलमध्ये घरं घेतो आहे, आणि त्यांचा कुठेही दोष नसताना देखील त्यांना आज मला वाटतं त्यांच्यावरती कारवाईची टांगती तलवार आहे. कोर्टाने आदेश दिलेले आहेत. यासाठी आम्ही वकिलांची मदत घेतो आहे, त्यांना एक टीम देतो आहे. त्याचबरोबर यू डी डिपार्टमेंटमधून कशाप्रकारे त्यांना मदत करता येईल, त्यांना सेफगार्ड करता येईल. परवाच मला वाटतं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बदलापूरमध्ये असताना त्यांनी देखील आश्वासित केलेलं आहे लोकांना की आम्ही देखील आम्ही पूर्णपणे जे आहे लोकांच्या पाठीशी आहोत. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, ते देखील त्यांनी देखील सांगितलेलं की याच्यामध्ये कुठली पॉलिसी करून ह्यांना सेफगार्ड करता येईल का. तर माझं एवढं सांगणं आहे की बाबा पूर्णपणे या लोकांच्या पाठीशी आम्ही लोकं आहोत, शासन देखील या लोकांच्या पाठीशी आहे. याच्यामध्ये जर कारवाई कोणावरती करायची असेल तर ती कारवाई जी आहे ती बिल्डर्स ज्यांनी फसवणूक केली अशा लोकांवरती जी आहे ती कारवाई झाली पाहिजे. तर आमची बाजू जी आहे, या लोकांची बाजू कोर्टामध्ये पुन्हा कशाप्रकारे मांडता येईल आणि कशाप्रकारे यांना दिलासा देता येईल, रिलीफ देता येईल, याच्यासाठी आमचे प्रयत्न जे आहे ते पूर्णपणे सुरू आहे.
का काही पत्र दिलंय का?
ह्याच्यावरती आता शासनाच्या माध्यमाने मला वाटतं याच्यामध्ये कमिटी करून काहीतरी ठोस तोडगा हा कशाप्रकारे निघेल याच्यावरती पहिलं तर आता प्रायोरिटी हे आहे की बाबा या लोकांना बेघर होता कामा नये, या लोकांवरची जी टांगती तलवार आहे ती कशी हटेल, या लोकांना कशाप्रकारे जे ज्यांनी समजून घेतलं की बाबा मी लीगल घरामध्ये चाललो आहे, कोणी लोन घेतलं, कोणी मंगळसूत्र विकून घेतलं, कोणी दुसऱ्याकडून पैसे उसने घेऊन घेतलं, जमिनी विकल्या लोकांनी. तर मला वाटतं याच्यामध्ये लोकांना दोष जो आहे तो कुठेच नाही आहे, लोकांचा दोष कुठेच नाही आहे. तर अशा लोकांच्या मागे जे आहे पूर्णपणे आम्ही लोकं उभे आहोत. आज हे सगळे लोकं मला भेटण्यासाठी आलेले आहेत. मी साहेबांशी, शिंदे साहेबांशी देखील या विषयामध्ये बोललेलो आहे. याच्या अगोदर देखील असे प्रसंग कल्याण डोंबिवलीमध्ये आले होते, तिथे जिथे लोकांना आम्ही मदत केली, लोकांना सहकार्य केलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा टॅक्सचा विषय असेल, पाचशे कोटीपेक्षा जास्त टॅक्स हा माफ केला आपण कल सत्तावीस गावांचा, सत्तावीस. त्याचबरोबर क्लस्टरसारखी योजना ही देखील त्यासाठीच आणली की धोकादायक इमारती ज्या आहेत आणि त्याचबरोबर इलिगल इमारती ज्या आहेत यांना कसं प्रोटेक्शन देता येईल, त्याचं कसं रिडेव्हलपमेंट करता येईल, त्याच्यासाठी आपण क्लस्टर पॉलिसी आणली. नवीन U D C P R आणला. उल्हासनगरसाठी एका शहरासाठी general U D C P R पुरत नव्हता, रिडेव्हलपमेंट होत नव्हती. मग उल्हासनगरसारख्या शहरासाठी वेगळा U D C P R बनवण्याचं काम, त्याच्यावरती एक वर्ष अभ्यास केला आणि त्याच्यानंतर नवीन U D C P R बनवलं, जेणेकरून उल्हासनगरच्या डिलॅप्टेड इमारती ज्या आहेत, धोकादायक इमारती, ह्या देखील रिडेव्हलपमेंटला जातील. तर असे अनेक निर्णय, बी एस यू पीचे प्रकल्पामध्ये अडकलेली लोकांची घरं असतील ही देखील देण्याचा निर्णय जो आहे, तिथे देखील टॅक्स माफ करण्याचं काम, तिथे देखील लोकांचे पैसे माफ करण्याचं काम. त्याचबरोबर ह्याच्या अगोदर म्हाडाचा विषय झाला होता माझ्याच मतदारसंघामध्ये, त्यांना दोन इन्स्टॉलमेंट माफ करण्याचं काम हे देखील सरकारने केलेलंच आहे. तर सरकार सगळे सर्वोपरी लोकांच्या पाठीशी आहे. मला मी एवढं सगळ्या गोष्टी सांगण्याचा तात्पर्य एवढंच आहे की याच्या अगोदर देखील असेच प्रसंग आलेले आहेत, त्या प्रसंगामधून आम्ही वाट काढलेली आहे. या प्रसंगामधून देखील कशाप्रकारे वाट काढता येईल याची पूर्णपणे प्रयत्न आणि पूर्णपणे ताकदीनिशी ह्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम शासन आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करणार आहोत. मला वाटतं याच्यामध्ये कोणीही राजकारण करू नये. लोकांच्या घरांचा विषय आहे. लोकं जे आहे घराचं स्वप्न पाहत असतात, अनेक वर्ष लोकं घराचं स्वप्न पाहतात की आपल्याला घर एका दिवशी म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कधीतरी आपलं स्वतःचं घर जे आहे ते झालं पाहिजे. मला सगळ्यांना विनंती आहे की कोणीही याच्यामध्ये राजकारण करू नये. पूर्णपणे सरकार जे आहे लोकांच्या पाठीशी आहे, आम्ही लोकप्रतिनिधी लोकांच्या पाठीशी आहोत. याच्यामध्ये सगळ्यांनी मिळून एकत्र काम करण्याची गरज आहे, जेणेकरून या सगळ्या लोकांना जो आहे तो आपण न्याय देऊ शकतो. मला वाटतं याच्यावरती एन्क्वायरी जी आहे ही शासनाच्या मार्फत, सरकारच्या मार्फत, गृह विभागाच्या मार्फत जी आहे ती सुरू असेल, सुरू आहे आणि याच्या मागे कोण आहे ते लवकरात लवकर कळेल. दिल्लीमध्ये खूप वर्षानंतर तिथे बी जे पीचं सरकार आलं, मी त्यांचं अभिनंदन करतो खूप खूप. आणि महिला मुख्यमंत्री, जस ज्या प्रकारे आपण लाडकी बहीण योजना इथे राबवतोय मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्याचबरोबर बहिणींनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान देखील केलं आणि आज दिल्लीचे धुरा जी आहे तीही एका महिलेच्या हाती देण्याचं काम माननीय मोदीजींनी केलेलं आहे. मला वाटतं त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली नक्कीच दिल्लीमध्ये जे आत्तापर्यंत कामं होत नव्हती, दिल्लीमध्ये पॉल्युशनचा विषय असेल, दिल्लीमध्ये ट्रॅफिकचा विषय असेल, दिल्लीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचा विषय असेल, दिल्लीमध्ये यमुन्याचा पॉल्युशनचा विषय असेल, हे सगळे विषय गेले अनेक वर्ष तसेच गंभीर होते. हे विषय सोडवण्याचं काम नक्कीच नवीन सरकार करेल आणि नवीन सरकारला खूप खूप शुभेच्छा देखील देतो. मला वाटतं हे अगोदरच करायला पाहिजे होतं. आता सगळे टायगर जे आहे ते तुमच्या पक्षामधून जे आहे, म्हणजे तुमच्याकडून त्यांनी प्रयत्न केला होता, पण मला वाटतं सगळे लोक जे आहेत आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतायत, त्यांना जोडले जात आहेत, रोज नवीन नवीन पक्षप्रवेश होत आहेत, कारण की लोकांना विश्वास आहे की अडीच वर्ष अगोदरचं सरकार हे अडीच वर्ष नंतरचं सरकार.